भंडाऱ्याच्या लाखांदूर परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आणि याच पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. वाऱ्यामुळे कापड दुकानावरील यावेळेस पत्रे देखील हवेत उडाल्याचं दृश्य बघायला मिळतंय. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या परिसरात दोन झाडं कोसळल्यानं मोठं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांनी सुकवण्यासाठी घातलेलं धान्य पावसामुळे भिजून गेलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
मी या बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती लाखो मी अडते असून मी कमीत कमी 10 वर्षापासून अडत्याचं काम करतो. आज माझे कमीत कमी 10 लाखाची नुकसान झालेली आहे. अतिवृष्टी पाऊस आल्यामुळे कमीत कमी माझे 5 ते 6 हजार पोते नुकसान झालेली आहे माझी.
अच्छा, किती दिवसा अगोदर तुम्ही हा धान ठेवले आहे?
कमीत कमी 15-20 दिवस झाले आहेत.
15-20 दिवस.
हां.